जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या गव्हर्नमेंट जॉब या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत होमगार्ड पदाची भरती 2024. महाराष्ट्र राज्यामध्ये तब्बल 9700 जागासाठी होमगार्ड पदाची भरती निघालेली आहे. त्याविषयी आजचा आपण व्हिडिओ बघत आहोत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याने 9700 पदासाठी होमगार्ड पदांची भरती काढलेली आहे आणि पात्रता काय असणार आहे तर 10वी पास उमेदवार असला पाहिजे. तर त्याविषयी आपण जाणून घेऊया. तर सध्या सातारा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अर्ज करायला सुरुवात झालेली आहे होमगार्ड पदाची. कशा पद्धतीने अर्ज करायचा ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024, हो ठीक आहे, होमगार्ड नोंदणी नियम व अटी. तर 1 नंबर आहे होमगार्ड पात्रतेचे निकष. ठीक आहे, तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कमीत कमी 10वी उत्तीर्ण, कमीत कमी जो उमेदवार आहे तो 10वी पास असला पाहिजे. त्याच्यानंतर वय काय असणार आहे, तर वय असणार आहे 20 वर्ष पूर्ण ते 50 वर्षाच्या आत. म्हणजे जर उमेदवार 20 वर्षाचा असेल तो पण अर्ज करू शकतो, 50 वर्षाच्या आत एखादी उमेदवार असेल तो सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतो. दिनांक 31/7/2024 रोजी. नंतर आहे उंची. उंची पुरुषांकरता किती दिली आहे तर 162 सेंटीमीटर आणि महिलांकरता आहे 150 सेंटीमीटर. ठीक आहे. नंतर छाती आहे फक्त पुरुषांकरता, छाती ही फक्त पुरुषांकरता दिली आहे, न फुगवता किमान 76 सेंटीमीटर, न फुगवता 76 सेंटीमीटर भरली पाहिजे आणि फुगवून +5 त्याच्यामध्ये ॲड झाले पाहिजे. ठीक आहे, कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. 76 सेंटीमीटर असली पाहिजे आणि 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे त्याच्यापेक्षा. ठीक आहे. नंतर आवश्यक कागदपत्रे बघा काय काय लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे तर पहिलं आहे रहिवासी पुरावा, त्याच्यामध्ये काय आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, म्हणजे तुम्ही कुठे राहता त्याचा पुरावा. दुसरं आहे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जर 10वी उत्तीर्ण असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर ते प्रमाणपत्र. नंतर आहे जन्मदिनांक पुराव्याकरिता SSC प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC. त्यानंतर आहे तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजे जर MSc IT किंवा दुसरं काही शिक्षण तुमचं चालू असेल तर त्याबद्दलचं प्रमाणपत्र. नंतर आहे पाचवं, खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रायव्हेट जॉब करत असेल तर त्याचे प्रमाणपत्र. नंतर आहे सहावं, 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, म्हणजे तुमची वर्तणूक कशी आहे, वागणूक कशी आहे याचे प्रमाणपत्र तुम्हाला जो तुमचे पोलीस स्टेशन येत असेल त्यामधून तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर आहे शारीरिक क्षमता चाचणी. ठीक आहे, तर शारीरिक क्षमता चाचणीसाठी बघा काय म्हणते, उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारामध्ये 40% गुण मिळवून पात्र होणे आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे शारीरिक क्षमता चाचणीमध्ये कमीत कमी 40% गुण घेणे आवश्यक आहे. चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाही. जर फेल झाले उमेदवार तर पुढील त्याच्या चाचण्या होणार नाही. आता बघा धावणे आहे याच्यामध्ये, तर धावणे किती आहे? पुरुष उमेदवारासाठी 1600 मीटर धावणे 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये धावता आलं पाहिजे. नंतर त्याच्यासाठी 20 गुण आहे. जर तुम्ही 5 सेकंद किंवा 5 मिनिट आणि 10 सेकंदमध्ये जर 1600 मीटर धावणं पूर्ण केलं तर तुम्हाला 20 पैकी 20 गुण मिळेल. 1600 मीटर धावण्यावर टोटल 20 गुण आहे. नंतर 5 मिनिट 10 सेकंदापेक्षा जास्त परंतु 5 मिनिट 30 सेकंदापेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला 18 गुण मिळेल. नंतर 5 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त परंतु 5 मिनिट 50 सेकंदापेक्षा कमी असेल तर 16 गुण मिळेल. नंतर 5 मिनिट 50 सेकंदापेक्षा जास्त परंतु 6 मिनिट 10 सेकंदापेक्षा कमी असेल तर 14 गुण मिळेल. ओके, या पद्धतीने तुम्हाला गुण मिळणार आहे, हे तुम्ही सगळं बघून घ्या. त्याच्यानंतर महिला उमेदवारांकरता काय आहे, तर महिला उमेदवारांकरता सुद्धा धावणे आहे आणि महिलांना 800 मीटर धावणे आवश्यक आहे. ठीक आहे, 800 मीटर त्यांच्यासाठी गुण असणार आहे 25. जर 800 मीटर महिलांनी 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर पूर्ण केलं तर त्यांना 25 पैकी 25 गुण मिळेल. नंतर 2 मिनिट 50 सेकंदापेक्षा जास्त परंतु 3 मिनिटापेक्षा 3 मिनिटापेक्षा जर कमी वेळेमध्ये जर पूर्ण केलं 800 मीटर धावणे तर 22 गुण मिळेल. ठीक आहे, नंतर आहे 3 मिनिटापेक्षा जास्त परंतु 3 मिनिट 10 सेकंदापेक्षा जर कमी असेल तर 18 गुण मिळेल. नंतर 3 मिनिट 10 सेकंदापेक्षा जास्त परंतु 3 मिनिट 20 सेकंदापेक्षा कमी वेळेमध्ये जर धावणं पूर्ण केलं तर 14 गुण मिळेल. नंतर 3 मिनिट 20 सेकंदापेक्षा जास्त परंतु 3 मिनिट 30 सेकंदापेक्षा जर कमी वेळेमध्ये जर धावणे पूर्ण केलं तर 10 गुण मिळेल. ठीक आहे, हे अशा प्रकारचे गुण तुम्हाला मिळणार आहेत. ओके, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नंतर काय म्हणते, नंतर आहे सूचना, धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक राहील. बघा, तुम्हाला कमीत कमी 10 गुण तरी मिळवणे आवश्यक आहे. आणि 10 गुण मिळवण्यासाठी काय पाहिजे तर बघा, महिलांसाठी 3 मिनिट 20 सेकंदापेक्षा जास्त, परंतु 3 मिनिट 30 सेकंदापेक्षा कमी वेळेमध्ये जर तुम्ही धावणं पूर्ण केलं महिलांनी तर 10 गुण मिळेल. आणि पुरुषांकरता 10 गुणासाठी काय तर 6 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त, परंतु 6 मिनिट 50 सेकंदाच्या कमी जर तुम्ही धावणं पूर्ण केलं तर 10 गुण मिळेल. ठीक आहे. नंतर आहे गोळाफेक. गोळाफेक असणार आहे पुरुष उमेदवाराकरता. गोळाफेकीचे अंतर मीटरमध्ये देण्यात आले आहे 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त, 10 गुण राहील. नंतर 7.90 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त, 8.50 मीटरपेक्षा कमी म्हणजेच 9 गुण राहील. ठीक आहे. नंतर 7.30 मीटर किंवा जास्त, 7.90 मीटरपेक्षा कमी जर फेकला तर 8 गुण राहील. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी गुण दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. नंतर बघा, महिला उमेदवारांकरता गोळाफेक काय आहे तर महिला उमेदवारांकरता गोळाफेकीचे अंतर आहे 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त, फेकला तर 10 गुण मिळेल. नंतर 5.50 मीटर किंवा जास्त किंवा 6 मीटरपेक्षा जर कमी गोळाफेक फेकला, म्हणजे अंतरावर जर फेकला तर 8 गुण मिळेल. ठीक आहे, या पद्धतीने गुण दिलेले आहे. नंतर सूचना दिली आहे, उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील व त्यातील अधिकतम अंतर ग्राह्य धरले जाईल. बघा, तुम्हाला 3 चान्स दिले जातील गोळा फेकताना आणि त्या 3 चान्समधून तुम्ही सर्वात जास्त ज्या ठिकाणी फेकलं ते अंतर ग्राह्य धरले जाईल. नंतर आहे गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जाईल. ठीक आहे. नंतर बघा काय म्हणते, गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरता किमान 4 गुण मिळवणे आवश्यक आहे. ओके. नंतर तांत्रिक अर्हता गुण, तांत्रिक अर्हता गुण या ठिकाणी दिलेले आहे. ITI पहिल्या नंबरवर आहे. ITI प्रमाणपत्र धारक असेल तर यापैकी एक अट पूर्ण करीत असेल तर 2 गुण. बघा, म्हणजे जर तुमच्याकडे ITI प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला 2 गुण दिले जाणार. नंतर खेळामध्ये प्रावीण्य मिळालेली व्यक्ती जर तुमच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल तर 3 गुण एक्स्ट्रा दिले जाणार. माजी सैनिक असेल तर 4 गुण दिले जाणार. NCC B प्रमाणपत्र असेल तर 5 गुण दिले जाणार एक्स्ट्रा. NCC C प्रमाणपत्र असेल तर 7 गुण दिले जाणार.
नंतर बघा, नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्रधारक जर असेल तर 8 गुण दिले जाणार. आणि जर सर्व अटी, या दिलेल्या सर्व अटी जर पूर्ण करत असेल उमेदवार तर त्याला टोटल किती 10 गुण दिले जाणार. ठीक आहे, एक्स्ट्रामध्ये. नंतर या ठिकाणी दिलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता, नोंदणी अर्ज भरणे संदर्भात माहिती किंवा सूचना. होमगार्ड नोंदणीचे अर्ज 15/7/2024 ते 31/7/2024 या कालावधीमध्ये ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन भरायचे इंग्रजी किंवा मराठी भाषेमध्ये. म्हणजे 15 तारीखला सुरुवात झाली या अर्जाची, शेवटची तारीख असणार आहे 31. ठीक आहे, सातारा आणि नांदेड जिल्ह्यासाठी सध्या होमगार्डची भरती निघालेली आहे, बाकी राज्यांसाठी भरती लवकरच निघणार आहे. नंतर बघा, हे लाल रेषेमध्ये हायलाईट केलं आहे त्यांनी, काय उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याच जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. बघा, तुम्ही ज्या ठिकाणी राहत असेल आणि तुमच्या एरिया जो पोलीस स्टेशनमध्ये येत असेल त्याच पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, असं या ठिकाणी आहे. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे 31/7/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत लास्ट डेट आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. तर ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा संपूर्ण माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, ऑनलाईन अर्ज खालीलप्रमाणे भरावा, तर कोणत्या वेबसाईटवर, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आणि सातारा जिल्ह्यामध्ये पोलीस बघा कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या एरियामध्ये पोलीस स्टेशन आहे, कोणकोणत्या एरियात येते, हे सगळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा.